नमस्कार, Marathi Homemaker मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. छान छान प्रकारचे कपडे म्हणजे आपल्या प्रत्येक लेडीजचा जिव्हाळ्याचा विषय असतो. जेव्हापासून मी पण जॉबला लागले ना तेव्हापासून मिंत्रा, ॲमेझॉन आणि Meeshoवरून खूप सारे ड्रेसेस मागवलेले आहेत. तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी मला सांगतात की ते ड्रेसेसचा तू रिव्ह्यू शेअर कर, पण कधी मी ही गोष्ट मनावर घेतली नाही, कधी त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही दाखवला म्हणजे शॉपिंग हॉल वगैरे शेअर करण्याचा. पण यावेळेस ना मी Meeshoवरून खूप छान असे ड्रेसेस मागवले आहेत ज्याची क्वालिटी खूप छान आहे. आणि Meeshoवरून चांगल्या प्रकारचे ड्रेसेस रिसीव्ह होणं म्हणजे कधी कधी एक लक पण असतं, कारण आपल्याला माहिती आहे की Meeshoवरून मिळणाऱ्या ऑल म्हणजे बहुतांश गोष्टींची क्वालिटी जी असते ती खराब असते. पण यावेळेस मला खूप छान प्राईजमध्ये चार असे ड्रेसेस म्हणजे रिसीव्ह झालेले आहेत. रिसीव्ह म्हणजे मी स्वतः परचेस केलेले आहेत. हे कोणत्याही प्रकारचं हे कोणत्याही प्रकारचं स्पॉन्सरशिप वगैरे व्हिडिओ नाही आहे. तर आता माझी टीचिंगची जॉब असल्यामुळे आम्हाला कंपल्सरी म्हणजे आपला जो पूर्ण ड्रेस असतो ना तो असतो विथ दुपट्टा. त्याच्यामुळे मी शक्यतो असेच ड्रेसेस ऑर्डर करते ज्याच्यामध्ये दुपट्टा असेल. नाहीतर मग कधी तर असं वाटलं एखादा ड्रेस की म्हणजे टॉप आणि बॉटम आहे जो आपण इतर दुपट्ट्यासोबत पेअरअप करू शकतो, मग तसे ड्रेसेस मी ऑर्डर करते. तर यावेळेस मला जे ड्रेसेस म्हणजे मी घेतलेले आहेत त्याची क्वालिटी खूपच सुंदर आहे आणि वॉश केल्यानंतर सुद्धा त्याची क्वालिटी चांगलीच राहते. तर ते ड्रेसेस मी आज तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यांची लिंक किंवा मग त्याचा जो कोड असतो ना तो मी तुम्हाला देते, कारण तुम्ही पण शॉपिंग करत असेल तुम्ही पाहिलंच असेल की एकाच पॅटर्नचे ड्रेसेसचे वेगवेगळे प्रकारचे सेलर असतात आणि त्या पॅटर्नच्या नुसार कपडासुद्धा बदलत असतो. म्हणजे एखादा जर ड्रेस आपल्याला कॉटनमध्ये मिळत असेल तर दुसरं एखादं सेलर कमी किमतीला ते पॉलिएस्टरमध्ये किंवा रेयॉनमध्ये सुद्धा दिलं जातं. तर त्याचा कोड मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. प्राइजेसमध्ये कमी जास्त होऊ शकतं, कारण कधी कधी कसं असतं ना Meeshoवरती सेल वगैरे असला की प्राइजेस कमी असतात किंवा मग इतर वेळेस थोडंसं म्हणजे जास्त प्राईज असते. मग Meeshoचा हा एक पण एक मी फायदा बघितला की ज्यावेळेस आपण चेकआउट करतो म्हणजे आपण पेमेंट वगैरे जर ऑनलाईन केलं तर अजून त्याच्यातून पैसे कमी होतात, मग तो एक बेनिफिट असतो. आणि सगळेच कपडे म्हणा किंवा वस्तू खराब नसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर रिटर्न पॉलिसी असेल तर आपण ते पुन्हा परतसुद्धा करू शकतो. त्यामुळे मी पण असंच तुम्हाला सांगेल आणि ऑब्व्हियसली तुम्हाला सुद्धा माहिती असेल की शक्यतो एखाद्या कपड्याची किंवा वस्तूची जर रिटर्न पॉलिसी असेल तरच ते आपण घेतलेले बरे, जेणेकरून जर आपल्याला नाही आवडले किंवा जर एखादा डिफेक्ट असेल तर ते आपण रिटर्न किंवा एक्सचेंज करू शकतो. चला तर मग मी आता जास्त बडबड नाही करत आहे, पटकन मी तुम्हाला ते एक एक ड्रेसेस दाखवते. तर हा सर्वात पहिला ड्रेस आहे. इथे साईडला मी घालून पण तुम्हाला दाखवलेला आहे. हे खादी मटेरियलमध्ये आहे हा, आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे. आधी मी विचार केला होता की तुम्हाला ड्रेसेस दाखवून मग मागून व्हॉइस ओव्हर देईल, पण नंतर त्याच्यामध्ये ना काही गोष्टी विसरल्या जातात. मी विचार केला की समोरासमोर डायरेक्टच असा व्हिडिओ मी शूट करते. आणि ह्याची कपड्याची क्वालिटी खूपच सुंदर आहे. आणि मी नेहमी एल साईजमध्ये मागवते, कारण एम जे आहेत ना ते थोडेसे मला टाईट होतात, म्हणजे त्याचं जे बॉटम असतं ना ते थोडंसं मला टाईट वाटतं, मग त्याच्यापेक्षा एल मला बरं वाटतं. आणि याच्यामध्ये एक फायदा असा आहे की ऑल्टर करायची गरज नाही, परफेक्ट अशी फिटिंग आहे. छान अशी डिझाईन आहे. तुम्हाला दिसत असेल तर ग्रीन आणि पर्पल कलरच्या थ्रेडमध्ये, आणि ते नेकलाईनला सुद्धा ना अशी पर्पल कलरची पायपिंग दिलेली आहे. स्लीव्हजला सुद्धा सेम अशीच बॉर्डर आहे आणि अशा प्रकारे पूर्ण बॉर्डर दिलेली आहे. आणि याचा कपडा सुद्धा तुम्ही पाहू शकता, खादी कॉटन असतो ना तो आहे. माझी हाईट फाय पॉईंट फोर आहे, तर त्याची ही बॉटम मला थोडीशी म्हणजे शॉर्ट वाटली. धुतल्यानंतर मला असं वाटतं थोडंसं श्रिंक होऊ शकतं हे, तर तुम्ही त्याच्या अकॉर्डिंगली पहा. आणि आजकाल जर शॉर्ट बॉटम असेल तरीसुद्धा ते चांगलं दिसतं, काही ऑड नाही दिसत. तर अशी बॉटमला अशा प्रकारची ही सेम पायपिंग दिलेली आहे आणि सोबतच खिसासुद्धा आहे, डीप असा खिसा आहे एका बाजूला. आणि बॉटम पण एकदम परफेक्ट आहे, अजिबात टाईट नाही आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. आणि दुपट्टा दुपट्टा मला याचा खूप आवडलेला आहे, पर्पल आणि सेम त्याच कॉम्बिनेशन म्हणजे ऑफ व्हाईटच्या कॉम्बिनेशनमध्ये हा दुपट्टा आहे. दुपट्ट्याचं मटेरियल थोडंसं सिल्क टाईप वगैरे असतं ना तसं आहे. आणि दुपट्टा ना एक म्हणजे एक स्टेटमेंट पीस वाटतो, म्हणजे तुम्ही हा दुसरा कोणत्याही ड्रेसेस ड्रेससोबत तुम्ही हा पेअरअप करू शकता, म्हणजे तुमच्या दुपट्ट्याच्या कलेक्शनमध्ये हे सुद्धा एक ॲड होईल. दुपट्ट्याचं खूप सुंदर आहे आणि याची लेंथसुद्धा खूप चांगली आहे. आणि याच्यामध्ये खाली अशा प्रकारे तेच म्हणजे त्या कपड्याचे पुढे एक्सटेंड करून धागे असे टॅसल्स दिलेले आहे. तुम्हाला याच्यामध्ये कलर थोडासा असा वांगी कलर वाटत असेल, पण ॲक्च्युली ह्याचा डार्क पर्पल कलर असतो ना तो आहे हा. दुसरा आहे हा ब्लूइश ग्रीन कलरचा. हा एकदम ब्लू पण नाही आहे, म्हणजे स्काय ब्लू असतो ना तसा पण नाही आणि एकदम ग्रीनिश पण नाही, वेगळा असा मधला कोणता तरी कलर आहे. आणि घातल्यानंतर खूपच एलिगंट दिसतो. तुम्ही पाहू शकता नेक याची सिम्पल आहे, राऊंड नेक आहे आणि इथे समोर असे मोती दिलेले आहेत आणि हाताला नेटची बॉर्डर आहे अशा प्रकारे. आणि हा प्लेन आहे. आणि ह्याचा कपडा आहे ना तो कॉटन मिक्स आहे, पण घातल्यानंतर अजिबात गरम नाही होत, कारण मी हा घातलेला होता. आणि ट्रान्सपरंट तर अजिबात नाही. कधी कधी काय असतं ना, लाईट कलर असला की आपल्याला असं वाटतं की थोडंसं ट्रान्सपरंट आहे, पण अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे. आणि ह्याच्या कुर्त्याला ना पूर्ण अस्तर नाही आहे, फक्त हाफ अस्तर आहे. म्हणजे जर समजा तुम्ही स्लिप वगैरे जरी नाही घातली तरी चालेल, अशा प्रकारे हाफ अस्तर आहे कमरेपर्यंत.
त्यानंतर हा त्याचा बॉटम आहे आणि बॉटमला अशा प्रकारे हे झिगझॅग असं पॅटर्न दिलेले आहे आणि एका साईडला म्हणजे लेफ्ट साईडला अशा प्रकारे हे मोती लावलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा एका बाजूला खिसा आहे आणि फक्त थोडंसं मला असं वाटतं की याला टक्स मारावे लागतील, खूप जास्त टाईट करून पण फायदा नाही आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं सगळे मी एल साईजचे मागवलेले आहेत ना. तर इथे हा खिसा आहे. बॉटमबद्दल नाही सांगत आहे मी, टॉपबद्दल सांगते की मागून थोडेसे टक्स मारावे लागतील जेणेकरून थोडंसं म्हणजे तो शेपमध्ये दिसेल. आणि या बॉटमची लेंथ खूप चांगली आहे. आणि त्याच्यासोबत हा दुपट्टा, दुपट्टा खूपच सुंदर आहे, नेटचा आहे. चारी बाजूला त्याला अशा प्रकारे म्हणजे दोन्ही साईडला अशा प्रकारे ही बॉर्डर आहे आणि ही अशी लेस आहे. म्हणजे ओपन दुपट्टा जर घेतला ना तर खूपच सुंदर दिसेल. आणि त्यानंतर हे अशा प्रकारे हे मोती लावलेले आहेत आणि मोती चिकटवलेले नाही आहेत, मागून ते स्क्रूने फिट केलेले आहेत, त्याच्यामुळे निघण्याचे चान्सेस नाही आहेत. दुपट्ट्याची लेंथ सुद्धा खूप छान आहे, म्हणजे तुम्ही जर थोडेसे उंच असाल ना तर दुपट्टा अजिबात तुम्हाला हा शॉर्ट पडणार नाही. तिसरा आहे हा रेग्युलर वेअरसाठी नाही आहे, थोडासा म्हणजे पार्टी वेअर आहे. तुम्हाला कलर जर मला असं वाटते हा कलर याच्यामध्ये परफेक्ट दिसतो, एकदम आपला जो राणी पिंक कलर असतो ना तो आहे. मी आधी जेव्हा शूट केलेला ना तेव्हा तो रेड दिसत होता, पण रेड नाही आहे, राणी पिंक कलर आहे. आणि खूप छान असं याच्या नेकची डिझाईन सुद्धा थोडीशी वेगळी आहे आणि अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आहे. टिकल्या असतात किंवा सिक्वेल्स असतात त्याची अशी एम्ब्रॉयडरी आहे. आणि ह्याचा याचे हात आहेत ना स्लीव्स, ते थोडेसे वेगळ्या पॅटर्नचे आहेत. त्याला कोणती पॅटर्न म्हणतात मला माहिती नाही, तेवढं जास्त नॉलेज नाही आहे मला. जर तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा. अशा प्रकारची पॅटर्न आहे. आणि ह्याचा सुद्धा कपडा खूप छान आहे, सिल्क टाईप याचा कपडा आहे आणि याच्यामध्ये आत पूर्ण अस्तर दिलेलं आहे. जसं आधीच्या कुर्त्यामध्ये हाफच अस्तर दिलं होतं ना, याच्यामध्ये हे पूर्ण अस्तर आहे. तुम्हाला दाखवते, हे पहा, पूर्ण अस्तर आहे, त्याच्यामुळे असं ट्रान्सपरंट अजिबात नाही आहे. त्यानंतर ह्याचं बॉटम एकदम सिम्पल आहे, याला खिसा वगैरे नाही आहे. बॉटम एकदम साधा आहे, बॉटममध्ये एम्ब्रॉयडरी वगैरे काहीच नाही आहे, पण लेंथ वगैरे सुद्धा खूप चांगली आहे बॉटमची. ह्याचा दुपट्टा सुद्धा सेम कलरचा आहे, पण ह्याचा दुपट्ट्याचा कपडा थोडासा वेगळा आहे आणि त्या कपड्याला काय म्हणतात मला माहिती नाही, तर तुम्ही फिगर आउट करू शकत असेल तर हा अशा प्रकारे त्याचा कपडा आहे, पण सॉफ्ट आहे एकदम मटेरियल. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छान अशी चारी बाजूला एम्ब्रॉयडरी केलेली आहे, चारी बाजूला नाही दोन्ही बाजूला आहे अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आणि मध्ये मध्ये अशा प्रकारे पॅचेस आहेत. याचा पण दुपट्टा खूप छान आहे. तुम्ही एखादा दुसरा तुमच्याकडे व्हाईट ड्रेस वगैरे असेल ना तर त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही हा पेअरअप करू शकता. म्हणजे सेम आधीचा दुपट्टा होता ना त्याचा कसं तुम्ही कलेक्शनमध्ये ॲड करू शकता तसं हा दुपट्टा पण तुम्ही ॲड करू शकता. खूप छान आहे हा पण.
आणि हा शेवटचा, last but not the least, हा मला खूप आवडलेला आहे. या पॅटर्नच्या ड्रेसेसला काय म्हणतात मला माहिती नाही, पण हा अनारकली वगैरे नाही आहे. अशा प्रकारे याला साईडला स्लिट आहे, पण याचा घेर खूप मोठा आहे आणि याला नायरा कट पण नाही म्हणत मला असं वाटते, माहिती नाही, तुम्ही मला नक्की सांगा. हे जे हॉल वगैरे शेअर करता ना त्याच्यामध्ये एकदम असं डिटेलमध्ये मला एखाद्या ड्रेसचे पॅटर्न वगैरे काय असतं तर ते सगळं मला माहिती नाही, तर तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा. याच्यामध्ये फायदा असा आहे ना की आता ह्याचा मी एलमध्येच मागवलेला आहे, तर अशा पॅटर्नचे ड्रेसेस थोडेसे लूज वाटतात, म्हणजे आपण जेव्हा अनारकली वगैरे मागवतो ना, पण ह्याचा फायदा असा आहे की साईडला याच्यामध्ये दोरी दिलेली आहे तर आपण ॲडजस्ट करू शकतो, त्याच्यामुळे ते थोडेसे ना फिटिंगलाच वाटतात जर आपण साईडला बांधले वगैरे तर. आणि ह्याचा कपडा कॉटनचा आहे आणि खूप सुंदर आहे आणि खूप चांगल्या किमतीमध्ये हा मिळालेला आहे. ते मी साईडला प्राईस टॅग लावते, तुम्हाला समजेल मग. आणि फुल लेंथमध्ये आहे. आणि ह्याचा जो बॉटम आहे ना त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही एम साईजचा जरी घेतला तरी तुम्हाला हीच बॉटम मिळणार आणि एल साईजचा जरी घेतला तरी तुम्हाला हीच बॉटम मिळणार. आणि बॉटमसुद्धा कम्फर्टेबल आहे आणि बॉटमची पॅटर्न अशी आहे, पटियाला नाही आहे पण थोडंसं घेर आहे म्हणजे पटियालासारखा. आणि अशा प्रकारे प्लेट्स दिलेले आहेत खाली आणि अशी बॉर्डर आहे. खूपच सुंदर कलर आहे, असा ग्रेश कलर आहे, ग्रेश ऑफ व्हाईट कलर आहे याच्यामध्ये हा. आणि दुपट्टा सुद्धा, दुपट्ट्यावरती सेम पॅटर्न आहे. दुपट्टा थोडासा तो असा मलमल कॉटन असतो ना तसा वाटतो, असं सॉफ्ट मटेरियलमध्ये. तर हे चारच ड्रेसेस मी ऑर्डर केले होते सध्या तरी. आणि याच्या अगोदर पण मी Meeshoवरून ड्रेसेस म्हणजे वापरलेले आहेत आणि खूप चांगले निघालेले आहेत ते. कारण आता शाळेमध्ये कसं रेग्युलरलीच घालावे लागते, म्हणून शक्यतो रेग्युलर वेअरचे ड्रेसेस मी घेतलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर इन फ्युचर मी कधी जर असे ड्रेसेस घेतल्यानंतर मला वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे किंवा त्याची क्वालिटी चांगली आहे तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.